नमस्कार, मी Mukund Kirdat. आपण आज मुद्दामून या विषयावरती बोलतो आहोत, म्हणजे HND अर्थात बहुचर्चित जैन बोर्डिंग हॉस्टेल पुण्यातील मॉडेल कॉलनीमधलं. गेले काही दिवस याच्यावरती अनेक ठिकाणी चर्चा होते. आपण पाहिलं की जवळपास हा दोनशे तीस कोटींचा जो व्यवहार होता तो काल धर्मादाय आयुक्तांनी रद्द ठरवला आणि त्याप्रमाणे विशाल गोखले यांना ट्रस्टींनी त्यांची रक्कम परत द्यावी अशा पद्धतीचा आदेश दिला. आता ह्या सगळा व्यवहार या पद्धतीने काल हा धर्मादाय आयुक्तांपुढे ही जी सुनावणी झाली त्याच्यामधून हा निकाल दिला गेला आहे. आता त्याच्यातमधून काही महत्त्वाचे प्रश्न निर्माण होतात. एक म्हणजे या सगळ्या व्यवहारामध्ये आपण पाहिलं की जवळपास एकोणीसशे एकोणसाठ साठमध्ये हे जैन बोर्डिंग हॉस्टेल जैन हॉस्टेल जे बांधलं गेलं, HND नावाने जे ओळखलं जातं, ते धर्मादाय ट्रस्ट आहे. त्यांनी मुळात ही विक्री या पद्धतीने करता येणार नाही या प्रॉपर्टीची, अशा पद्धतीचा धर्मादाय आयुक्तांचा जे काही त्यांचा जो स्वतःचा जो ट्रस्ट आहे त्या ट्रस्टचा नियमावलीमध्ये हे आहे आणि त्यामुळे या सगळ्या व्यवहाराविषयी शंका निर्माण झाली. दुसरी गोष्ट म्हणजे याची जी कागदपत्र होती याच्यामध्ये कुठेतरी मन त्या नकाशांमध्ये मंदिर असलेलं आणि तिथे मुलं तिथे राहतात काय, हे बंद कुठेतरी मोडकळीस आलेलं आहे, अशा पद्धतीची चुकीची माहिती या सगळ्या ह्याच्यामध्ये होती. आणि या दोन बाबींची चौकशी करण्यासाठी धर्मादाय आयुक्तांनी एक कमिटी नेमली आणि त्या समितीने तिथे जाऊन प्रत्यक्ष पाहणी करून अहवाल केला. आणि याच्यानंतर यामुळे अहवालामुळे तिथे हे जर चुकीची माहिती दिली गेली आहे तर हा व्यवहार रद्द होणार हे जवळपास निश्चित झालेलं होतं. बरं, दुसरीकडे जे जैन समाज आहे त्यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलनं सुरू केलेली होती आणि तिथे मुनी आहेत त्यांनीसुद्धा या संदर्भात उपोषणाचा एका अर्थाने त्यांना हे सांगितलेलं होतं की आम्ही जर हे नाही झालं तर उपोषणाला बसू अशा पद्धतीचा सरकारला सुनावलेलं होतं. ही परिस्थिती सगळी असताना आता प्रश्न असा निर्माण होतो की हा आदेश तर आला, आता मुळात हे आहे की याच्यामध्ये काही कागदपत्रांमध्ये त्रुटी ज्या तयार केल्या गेल्या किंवा चुकीची माहिती दिली गेली आणि त्याच्यावर आधारित हा सगळा जो व्यवहार विक्री व्यवहार झाला दोनशे सत्तर कोटीचा, प्रत्यक्षात त्याच्यातनं प्रकल्पातून किती नफा या लोकांना होणार होता हे माहिती नाही. आता तुम्हाला या सगळ्यांना माहिती आहे की याच्यामध्ये मुरलीधर मोहोळ यांच्याविषयी संशय व्यक्त केला जात होता आणि तुम जेव्हा मुरलीधर मोहोळ तिथे त्या HNDमध्ये लोकांना भेटायला गेले तेव्हाही तिथे त्यांच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी झाली आणि काही जणांनी तर अगदी एका महिलेने सुद्धा प्रत्यक्ष म्हटलं की याच्यामध्ये तुमचा सहभाग आहे अशा पद्धतीची विधानं त्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. आता हे असताना मुरलीधर मोहोळांनी तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जवळपास पुण्यातल्या सर्व पेपरमध्ये आल्याबरोबर ही बातमी दिली होती किंवा त्याची हेडलाईन बनवली गेली होती की माझा या व्यवहाराशी संबंध नाही, अशा पद्धतीचं हे विधान मुरलीधर मोहोळांचं प्रत्येक पेपरमध्ये त्या काळा त्या दिवशी छापून आलेलं होतं. आता हे असं असताना प्रश्न जसं निर्माण होतो की हा जर व्यवहारच मुळात कागदपत्री चुकीचा असेल तर तो एका अर्थाने उशिरा का होईना परंतु तो रद्द होणारच होता. रद्द होणारच होता तर या व्यवहारामध्ये मग प्रत्यक्षामध्ये कुणी काय काम केलं? आता मुरलीधर मोहोळ म्हणतायत की मला हा मी यासाठी काम केलं किंवा देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी काम केलं की हा व्यवहार रद्द व्हावा म्हणून. त्यामुळे प्रश्न असा निर्माण होतो की हा व्यवहार रद्द कशामुळे झाला? जर व्यवहार हा धर्मादाय आयुक्तांच्या समोर जी केस चालली त्याच्यामधल्या सत्यतेवरती आधारित जर होता तर देवेंद्र फडणवीस यांना याच्यात हस्तक्षेप का करायला लागला? मुरलीधर मोहोळ यांना याच्यात का हस्तक्षेप करायला लागला? त्यामुळे जर ही कायद्याची बाजू असेल, सत्याची बाजू असेल असं जर ते स्वतःसुद्धा म्हणत असतील तर असा प्रश्न निर्माण होतो ते धर्मादाय आयुक्त हे काही स्वतंत्र विभाग नाही का? त्यांना काय न्याय बुद्धी नाही का? नॅचरल नैसर्गिक न्याय काय असतो हे त्यांना समजत नाही का? मग या सगळ्या व्यवहारामध्ये आता जे क्रेडिट घेण्यासाठी पुढे येत आहेत आणि म्हणतायत की आमच्यामुळे हा सगळा व्यवहार जर हे केला, आमच्यावरती जैन समाजाने विश्वास दाखवला, अशा पद्धतीची विधानं इथले हे नेते करत असतील तर प्रश्न असा निर्माण होतो की हा व्यवहार सत्यावरती आधारित नसताना याच्यामध्ये अशा पद्धतीचा हा व्यवहार रद्द करण्यासाठी तरी हस्तक्षेप का करायला लागला, असा प्रश्न यामुळे निर्माण होतो. त्यामुळे सत्याची बाजू जी असते त्या सत्याच्या बाजूमधनं या गोष्टी जर आपण पुढे बघितल्या तर आपल्याला पुणेकरांना सर्वांना हे लक्षात येईल की याच्यामध्ये काहीतरी गैरव्यवहार झालेला आहे, तो का झाकला जातोय का, असा प्रश्न त्यामुळे निर्माण होतो. आता पुढचा जो प्रश्न आहे ती नेहमी तुम्हाला सर्वांना माहिती आहे की कुठलेही व्यवहार होतात, आर्थिक व्यवहार होतात, त्याच्यामध्ये पळवाटा काढून जर हे व्यवहार केले असतील तर त्याच्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या सहजासहजी काही चुका सापडत नाही, परंतु यामध्ये निश्चितपणे या चुका झालेल्या दिसत होत्या, सापडल्या होत्या. त्यामुळे हा काही त्याच्यामध्ये फार मोठा प्रश्न नव्हता. आता प्रश्न होता की हे जर असं मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना याच्यामध्ये हस्तक्षेप करायला लागत असेल आणि व्यवहार एकीकडे गैरव्यवहार झालेला हे क्लिअर असताना सुद्धा, तर याचा अर्थ इथली व्यवस्था ही किडलेली आहे, इथल्या व्यवस्थेला हा हस्तक्षेप लागतो आहे. म्हणजे तुमच्याकडे सत्य असून, तुमच्याकडे खरेपणा असून चालत नाही. पुणेकरांनी लक्षात घ्यावं, ही व्यवस्था आम्ही जे म्हणतो आहोत ती किडलेली आहे. का किडलेली आहे? जर जैन समाजाच्या, जैन यांच्या ज्या भावना होत्या त्या पण होत्या, त्याचबरोबर तिथली वस्तुस्थिती पण त्यांनी चुकीची प्रदर्शित पुढे दाखवून धर्मादाय आयुक्तांकडून हा व्यवहार करून घेतला असेल तर याच्यामध्ये इतरांचा हस्तक्षेप का लागला, हा प्रश्न आहे ना. हा प्रश्न कोणी विचारणार का? त्यामुळे या सगळ्याच्यामध्ये मीडिया कोणीही त्यांना विचारणार नाही की जर हे सत्यच होतं तर हा याच्यामध्ये हस्तक्षेप का लागला, बरोबर आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की हाय प्रोफाईल सगळा होता व्यवहार, म्हणजे ही जी माणसं याच्यात इन्व्हॉल्व आहेत ती हाय प्रोफाईल असल्यामुळे मग याच्यामध्ये आता एक्झॅक्टली गैरव्यवहार करणारे गुन्हेगार कोण हा ट्रस्टींच्या संदर्भात किंवा अशा पद्धतीने धर्मादाय आयुक्तांच्या जमिनी ज्या आहेत त्या हडप करण्याचं धोरण वेगवेगळ्या ठिकाणी राबवलं जातं, याला जबाबदार कोण, असं जर ही सुटका होत असेल तर जनतेपुढे हा निश्चितपणे प्रश्न आहे. आणि दुसरी आजच्या निमित्ताने एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामधले लढणारे जे लढाऊ वकील आहेत, जे जे समाज जैन समाजाच्या बाजूने लढत होते, तर त्या योगेश पांडे, ॲडव्होकेट योगेश पांडे यांना काही लोकांनी त्यांच्यावरती दोनशे तीनशे लोक सोडू अशा पद्धतीची धमकी आल्याचं त्यांनी स्वतःच त्यांच्या फेसबुक पोस्टवरती लिहिलेलं आहे. त्यामुळे प्रश्न असा निर्माण होतो की ते त्यांनी सहजपणे घेतलेलं आहे हा प्रश्न, त्यामुळे ते घाबरत नाही आहेत. परंतु प्रश्न असा निर्माण होतो, अशी जर धमकी येत असेल तर हे कुठल्या पद्धतीचं राज्य राहिलेलं आहे? त्यामुळे याच्यामध्ये गृहमंत्री असलेले स्वतः देवेंद्र फडणवीस स्वतःच जर म्हणत असतील की मी हस्तक्षेप केला, किंवा जर मुरलीधर मोहोळ म्हणत असतील की त्यांच्यामुळे आणि देवेंद्रजींमुळे हा जर तिढा मिटलेला असेल तर मग याच्यात एक्झॅक्टली गैरव्यवहार कोणी केला होता हे पण त्यांनी सांगावं, दोषी कोण हे पण सांगावं, आणि त्याचबरोबर हे जे योगेशजी पांडेजी आहेत त्यांना योग्य ते पोलीस संरक्षण देण्याची व्यवस्था गृहमंत्र्यांनी करावी, त्यांची जबाबदारी त्यांनी घ्यावी, असं निश्चितपणे मी आम आदमी पार्टीतर्फे सांगतो. धन्यवाद.